जय शिवराय मित्रांनो, शिवसेना उबाठा पक्षाचे नेते उद्धव ठाकरे सध्या Congress पक्षावर चांगले संतापले आहेत. महाविकास आघाडीतील जागा वाटपात सांगली लोकसभेची जागा उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला मिळालेली असताना सुद्धा Congress पक्षातील विशाल पाटील यांनी बंडखोरी करत ठाकरे गटाच्या चंद्रहार पाटलांविरोधात उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. विशाल पाटील यांनी अपक्ष अर्ज दाखल केला असला तरी Congress पक्षातील स्थानिक नेत्यांची त्यांना फूस आहे असा संशय उद्धव ठाकरेंना आहे आणि म्हणून उद्धव ठाकरे Congress पक्षावर चांगलेच संतापले आहेत. Congress पक्षाने आपल्या बंडखोरांना सांभाळावे अशी ताकीद उद्धव ठाकरे यांनी Congress पक्षाला दिली आहे. मात्र Congress पक्ष बंडखोरांना प्रोत्साहन देत असल्याने उद्धव ठाकरे देखील Congress पुढे अडचणी निर्माण करू शकतात अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. महाराष्ट्रात असे काही मतदारसंघ आहे ज्या ठिकाणी या निवडणुकीत Congress चे उमेदवार निवडणूक लढणार आहेत, मात्र त्या ठिकाणी उद्धव ठाकरे यांची सुद्धा राजकीय ताकद आहे. विशाल पाटील यांच्यामुळे ठाकरे गटाच्या चंद्रहार पाटलांना निवडणुकीत अडचणी निर्माण झाल्या तर उद्धव ठाकरे सुद्धा या मतदारसंघांमध्ये Congress चा करेक्ट कार्यक्रम लावू शकतात असं बोललं जात आहे. आता हे मतदारसंघ कुठले तर त्याचाच आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. पण त्याआधी तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आताच चॅनल सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघायला विसरू नका. सर्वप्रथम हे मतदारसंघ कुठले आहेत त्याची माहिती घेऊया. रामटेक, अकोला, मुंबई उत्तर, अमरावती, कोल्हापूर व पुणे हे ते मतदारसंघ आहे जिथे उद्धव ठाकरे Congress पक्षाला अद्दल घडवू शकतात. Congress पक्षाने आघाडी धर्म न पाळल्यास उद्धव ठाकरे या मतदारसंघांमध्ये Congress उमेदवारांना चांगलंच नुकसान करू शकतात असं राजकीय विश्लेषकांचं मत आहे. उद्धव ठाकरे यांच्या राजकीय शक्तीचा विचार करायचा झाल्यास अमरावती, कोल्हापूर व रामटेक मतदारसंघात यापूर्वी शिवसेनेचे खासदार राहिले आहेत. त्यामुळे उद्धव ठाकरे यांच्या पक्षाची ताकद या मतदारसंघांमध्ये मोठ्या प्रमाणावर बघायला मिळते. मात्र यंदाच्या लोकसभेत उद्धव ठाकरे यांनी हे मतदारसंघ Congress पक्षाला देऊ केले. उद्धव ठाकरेंनी स्वतःचे मतदारसंघ Congress ला दिले, पण त्या बदल्यात उद्धव ठाकरेंनी Congress कडून घेतलेल्या सांगली लोकसभा मतदारसंघात बंडखोरी झाली आहे. या मुद्द्यावरून उद्धव ठाकरे यांचा संताप होतो आहे. शिवसेनेचे पारंपरिक मतदारसंघ असून सुद्धा यंदाच्या निवडणुकीत ते मतदारसंघ Congress ला दिल्यानंतर उद्धव ठाकरे समर्थकांनी कुठेही बंडखोरी केली नाही. मात्र Congress चा मतदारसंघ उद्धव ठाकरेंना दिल्यावर Congress चे नेते बंडखोरी करत आहे हे आघाडी धर्माला अनुसरून नाही असं उद्धव ठाकरे गटाचे मत आहे. आणि म्हणून Congress पक्षाने आपल्या पक्षातील बंडखोरांना लगाम घातली नाही तर उद्धव ठाकरे या 6 मतदारसंघांमध्ये Congress पक्षाला नुकसान पोहोचवू शकतात अशी शक्यता आहे. आधीच उद्धव ठाकरे यांनी महाविकास आघाडीमध्ये महत्त्वाचं स्थान मिळवल्यामुळं Congress पक्षातील नेते नाराज आहेत. अनेक ठिकाणी Congress चे नेते उद्धव ठाकरे यांच्या सभांमध्ये उपस्थित राहत नसल्याने ठाकरे समर्थकांमध्ये अस्वस्थता आहे. अशात Congress पक्ष स्वतःच्या नेत्यांना फूस लावून बंडखोरी करत असेल तर मात्र ठाकरे Congress पक्षाला चांगली अद्दल घडवू शकतात असं बोललं जात आहे. एक सर्वसामान्य मतदार म्हणून तुम्हाला या सर्वाबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा व आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.